सोलापुरात हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या स्मारकासाठी नागरिकांनी शिवसेना शिंदे गटाच्या विधानसभा संपर्क प्रमुख महेश साठे यांना निवेदन दिले. यावेळी साठे यांनी स्मारकासाठी पंचवीस लाखांचा निधी उपलब्ध करून देण्याचं आश्वासन दिलंय.
सोलापूर पोलीस मुख्यालयाजवळील छत्रपती राजे भोसले प्रतिष्ठानच्या गणेश आरती दरम्यान नागरिकांनी शिवसेना शिंदे गटाचे विधानसभा संपर्क प्रमुख महेश नाना साठे यांना हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या स्मारकाची मागणी केली. तसेच सोलापूर तुळजापूर रस्त्याला छत्रपती शिवाजी महाराजांचे नाव देण्याचीही मागणी करण्यात आली. यावेळी साठे यांनी स्मारकासाठी पंचवीस लाखांचा निधी उपलब्ध करून देण्याचे आश्वासन दिले. याप्रसंगी मतीन बागवान, लक्ष्मण भोसले, वंदना भिसे आणि जेलरोड पोलीस स्टेशनचे अधिकारी उपस्थित होते.
बाळासाहेब ठाकरे यांचे स्मारक व्हावं म्हणून अख्खी पूर्ण सोलापूरचे जे राजकारणातले लोक आहेत ते सगळे प्रयत्न करत होते. अजून तिथं फक्त निधी अभावीमुळं ते काम तटलेलं आहे. तरी आता आमचे महेश नाना साठे यांच्याशी भेट घेऊन त्यांनी आत्ता एक शब्द दिला की मी पहिल्यांदा काम चालू करतो, पंचवीस लाखाची निधी उपलब्ध करून देतो तुम्हाला, पहिला तुम्ही काम चालू करा.
आ- आई जगदंबा तुळजाभवानीचा जो रोड आहे, सर्व लोक महाराष्ट्रात त्या रोडवरून ये जा करतात तुळजापूरच्या मार्ग महामार्गाला. तर आमची सोलापूरकरांची विनंती आहे की त्या महामार्गाला छत्रपती शिवाजी महाराज महामार्ग द्यावा.